महाराष्ट्रातील ऐतिहासिक मल्लयुद्ध श्री जानाई देवी यात्रा व श्री रामनवमी उत्सव, भोर, तालुका भोर, जिल्हा पुणे, रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता भोर वेल्हा मुळशी तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय संग्रामदादा थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली व मान्य श्री सचिन नाना तारू यांच्या अध्यक्षतेखाली या मैदानामधील प्रमुख कुस्त्या उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर कोल्हापूर विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी शैलेश शेळके, पाच लाख रुपये इनामाला माजी आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या वतीनं व विजेत्या पैलवानला बुलट आहे. डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध योगेश पवार, दोन लाख रुपये इनामाला ही कुस्ती कुमार पृथ्वीराज भैया थोपटे युवा नेते यांच्या वतीनं. पैलवान मुन्ना झुंजुरके शिवरामदादा तालीम विरुद्ध महाराष्ट्र केसरी दादा शेळके, अडीच लाख रुपये इनामाला श्री सचिन हरनसकर माजी नगराध्यक्ष भोर नगर परिषद भोर व श्री गणेश पवार माजी नगरसेवक यांच्या वतीनं अडीच लाख रुपये इनामाला कुस्ती व विजेत्या पैलवानला स्प्लेंडर गाडी. पैलवान कालीचरण सोलनकर विरुद्ध बाळू घोडके ही कुस्ती कैलासवासी श्रीपती आवारे यांच्या स्मरणार्थ पैलवान रामभाऊ श्रीपती आवारे माजी उपनगराध्यक्ष भोर यांच्या वतीनं अडीच लाख रुपये इनामाला व विजेत्या पैलवानला मुरा जातीची अस्सल म्हैस आहे. उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत विरुद्ध महान भारत केसरी माऊली जमदाडे ही कुस्ती अडीच लाख रुपये इनामाला कैलासवासी लतीफ खान यांच्या स्मरणार्थ डॉक्टर इम्रान खान खान हॉस्पिटल भोर यांच्या वतीनं. पैलवान समीर देसाई अमोल बुचडे कुस्ती अकॅडमी विरुद्ध पैलवान गणेश जगताप पुणे महापौर केसरी ही कुस्ती अडीच लाख रुपये इनामाला दत्ताभाऊ चोरमले सरपंच कुसगाव यांच्या वतीनं विजेत्या पैलवानला स्प्लेंडर गाडी. श्री रमेश शेठ ओसवाल यांच्या वतीनं दोन लाख रुपये इनामाला संघवी बिल्डर्स यांच्या वतीने ही कुस्ती होणार आहे. पैलवान रविराज चव्हाण पुणे विरुद्ध समीर शेख.
पैलवान सतपाल सोनटक्के अकलूज विरुद्ध श्रीमंत भोसले इचलकरंजी एक लाख रुपये इनामाला कैलासवासी दत्ताभाऊ शंकरराव जगताप यांच्या स्मरणार्थ श्री संजय जगताप उद्योजक, माजी उपनगराध्यक्ष, भोर नगरपालिका. पैलवान संग्राम पाटील सेनादल विरुद्ध पैलवान मनीष रायते कैलासवासी विलासभाऊ कुंभार यांच्या स्मरणार्थ गणेश शेठ कुंभार सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने कुस्ती होणार आहे. यासह या मैदानामधील महाराष्ट्रातील वादळी पैलवान लढणार आहेत, तरी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावा. आपले नम्र श्री जानाईदेवी ग्रामस्थ मंडळ भोर अध्यक्ष मान्य श्री सचिन नाना तारो, उपाध्यक्ष आकाश उर्फ पप्पू सागळे, खजिनदार श्री योगेश अप्पा लक्ष्मण दळवी, वस्ताद पैलवान किरण भाऊ कांबळे आणि सर्व ग्रामस्थ मंडळ भोर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.